अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. बऱ्याच वेळा आपल्याच घरातला एखादा व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागतो, आपल्याच जवळचा व्यक्ती आपल्याला त्रास देतो. ज्या ठिकाणी आपण काम करतो त्याच ठिकाणी आपला जो बॉस असतो किंवा आपला एखादा कलिग असतो तो सतत आपला अपमान करतो. कधी कधी आपल्याला कळतं की मला शत्रुबाधा आहे, कारण अमावस्येला पौर्णिमेला घराच्या समोर लिंबू आणून टाकली जातात. कुठलंही काम घेतलं ते काम थोडंसं यशस्वी झालं की लगेच त्या कामात विघ्न यायला सुरुवात होतात. मग आपल्याला कळून जातं कुणीतरी नजर लावते, कुणीतरी करणीबाधा करते, कुणीतरी काळू काळी जादू करते, हे समजतं. पण नक्की हे कोण करतंय ते मात्र बऱ्याच वेळा आपल्याला कळत नाही. बघा कित्येक वेळा एखादी सासू सुनेला त्रास देते, एखादी सून सासूला त्रास देते, कधी कधी पतीचा आणि पत्नीचं सुद्धा पटत नाही. बऱ्याच वेळा आपण ज्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम करतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. कित्येक अशी घरं आहेत की ज्या घरात एकोपा नसतो, त्या घरात प्रेम नसतं, त्या घरात असते ती फक्त आणि फक्त शत्रुबाधा. बघा मी जेव्हा जेव्हा मोबाईल घेते, जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते तेव्हा अगदी नव्याण्णव टक्के लोकांच्या कमेंट्स असतात की ताई पती त्रास देतोय, सासू त्रास देतीये, दीर त्रास देतोय, जाऊबाई माझ्याशी नीट वागत नाहीये. म्हणजे ज्या काही तुमच्या आयुष्यात या शत्रुबाध आहेत किंवा जे लोक तुम्हाला त्रास देत आहेत त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी किंवा समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी वस्तू तुम्हाला फक्त तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू समोरील प्रत्येक व्यक्तीला तुमच्याकडे वश करेल, समोरील प्रत्येक व्यक्तीला तुमच्याकडे खेचून आणेल. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. कितीही मोठी शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, त्या शत्रूला त्याच्या मूळ जागी नेऊन ठेवेल. बघा ही वस्तू तुम्ही सोबत ठेवली किंवा तुमच्या जवळ ठेवली तर हजारो वाईट शक्ती हजारो वाईट शक्ती तुमच्या आयुष्यातून दूर होतील आणि कायम तुमच्या आयुष्यात वाईट शक्ती किंवा ज्या काही बाधा इडापिडा आहेत तर त्या सगळ्यांपासून तुमचं संरक्षण होत राहील. मी आता तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो फक्त चांगल्या गोष्टींसाठी करायचा आहे. जो व्यक्ती आपल्याला आयुष्यात हवा आहे किंवा जो व्यक्ती आपला आहे त्याला वश करण्यासाठी, त्याला मोहित करण्यासाठीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कुठल्याही शुक्ल पक्षातील शनिवारच्या दिवशी, कुठल्याही बघा पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे असतात आणि पंधरा दिवस शुक्ल पक्षाचे असतात. त्यात शुक्ल पक्षातील जो शनिवार येईल त्या शनिवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे अत्यंत पिवळं असणारं लिंबू. बऱ्याच वेळा मी तुम्हाला कच्चं लिंबू सांगते, कधी कच्चं पिवळं असं सांगते, म्हणजे हिरवं पिवळं सांगते, पण या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पूर्ण पिवळं असणारं लिंबू. छान एक पिवळं खूप पिकलेलं असं एक लिंबू घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला काळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले शनिवारच्या दिवशी रात्री किंवा सकाळी, सकाळी करणार असेल तर सूर्योदयाच्या पूर्वी, रात्री करणार असेल तर सूर्यास्ताच्या नंतर, म्हणजे अंधारातच हा उपाय आपल्याला करायचा आहे. जे लिंबू आपण घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. पूर्ण स्वच्छ पाण्याने तो धुवा, थोडंसं ते पुसा. आता या लिंबाच्या वरती बघा, या लिंबाच्या वरती तुम्हाला हळदीने, ओल्या हळदीने, हळदीत एक चिमूटभर पाणी घाला, किंचित हळद ओली करा. अगरबत्तीची किंवा कुठलीही काडी घ्या, त्या काडीने ती काडी जी आहे ती हळदीमध्ये बुडवा आणि लिंबावरती, पिवळ्या लिंबावरती पिवळ्या हळदीने त्या व्यक्तीचं नाव लिहा जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय. बघा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की हळद ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी आणि वशीकरणासाठी हळद ही शास्त्रात सर्वात प्रभावी मानली जाते. तसंच लिंबू हे मोहिनी निर्माण करण्यासाठी आणि शत्रूचा नाश करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा लिंबावरती पिवळ्या हळदीने त्या व्यक्तीचं नाव लिहाल तिथेच तिथेच तुमच्या त्या शत्रूचा किंवा जो तुम्हाला त्रास देतोय त्याच्या त्या वृत्तीचा पूर्ण नाश होईल. आणि जेव्हा त्या व्यक्तीचं नाव त्या लिंबावरती तुम्ही लिहाल तेव्हा तो व्यक्ती तुमच्याकडे प्रभावित होईल. म्हणून लिंबावरती त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. एका बाजूला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला तुमचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. लिंबाच्या एका बाजूला तुमच्या शत्रूचं किंवा जो तुम्हाला त्रास देतोय, ज्याला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, मोहित करायचं आहे, त्याचं नाव लिहायचं आणि दुसऱ्या बाजूला तुमचं नाव लिहायचं. ठीक आहे. आता हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. छान काळं कापड घ्या, कोरं करकरीत घ्या, जुनं मळकटलेलं खराब कापड घेऊ नका. काळ्या रंगाच्या कापडावरती हे लिंबू ठेवलं की त्याच्यानंतर त्या कापडा कापडाला गाठ मारा. काळ्या रंगाच्या कापडामध्ये हे लिंबू घट्ट बांधून झालं की ही पोटली त्या व्यक्तीच्या अंगाला स्पर्श करा. आता समजा ती व्यक्ती कुठेतरी लांब राहत असेल, काही प्रयत्न करूनही त्या व्यक्तीला हे लिंबू स्पर्श करणं शक्य नाहीये, नाही टच करू शकत. त्या व्यक्तीची कुठलीही गोष्ट तुमच्याकडे असेल, त्या व्यक्तीचा एखादा फोटो तुमच्याकडे असेल, नाही तर मोबाईलला, फेसबुकला कुठेही तुम्हाला त्याचा फोटो दिसेल, तुम्ही तो फोटो घेऊ शकता. त्या व्यक्तीची साडी असेल, कुठलंही त्याचं कापड असेल, कुठलंही वस्त्र, ते तुम्ही घेऊ शकता. आता ही लिंबाची जी पोटली आहे ती त्या व्यक्तीच्या कापडाला, त्या व्यक्तीला, व्यक्तीच्या वस्तूला किंवा फोटोला कशालाही स्पर्श करायचा आहे. जेव्हा तुम्ही ती पोटली त्या व-, त्या व्यक्तीच्या त्या वस्तूला तुम्ही स्पर्श करत असाल तेव्हा जो मंत्र सांगतीये तो मंत्र एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र नीट ऐका. तुम्हाला म्हणायचं आहे ओम कुरु कुरु कुरु, ओम कुरु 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 राजेश वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु मोहित वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु दामिनी वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु कुरु. बघा, ओम कुरु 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 तीन वेळा कुरु कुरु म्हणायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. वश वश दोन वेळा म्हणायचं आहे आणि स्वाहा. ओम कुरु कुरु तृप्ती वश वश स्वाहा, ओम कुरु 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 सुकन्या वश वश स्वाहा, ओम कुरु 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 चंचला वश वश स्वाहा, ओम कुरु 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 नीता वश वश स्वाहा, ओम कुरु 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 राहुल वश वश स्वाहा. हा मंत्र तुम्हाला कमीत कमी सात वेळा म्हणायचा आहे. किती? सात. सात वेळा तरी त्या व्यक्तीच्या त्या वस्तूला किंवा त्या व्यक्तीला स्पर्श करून हे लिंब हे लिंबू स्पर्श करून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाला, लिंबू त्याला स्पर्श करून झाला की त्याच्यानंतर हे लिंबू गुपचूप तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायचं आहे. आता जर तुम्ही हा उपाय म्हणजे महिला हा उपाय करत असतील तर तुमच्या साडीला, पदराला कुठेही तुम्हाला हे लिंबू बांधून ठेवायचं आहे. कमीत कमी तुम्हाला तीन दिवस हे लिंबू तुमच्यासोबत ठेवायचं आहे. पुरुष करत असेल तर ट्रॅक टी शर्टमध्ये तुम्हाला हे लिंबू ठेवायचं आहे. किती? तीन दिवस. मोजून तीन दिवस पूर्ण झाले, तिसरा दिवस समाप्त झाला की चौथ्या दिवशी सकाळी सूर्यास्ताच्या अगोदर, संध्याकाळी तुम्ही केला तिसऱ्या तीन दिवस पूर्ण झाल्यावर चौथ्या दिवशी, तर संध्याकाळी पण सूर्यास्ताच्या नंतर म्हणजे अंधार असेल त्या अंधारात हे लिंबू तुम्हाला जिथे तुम्ही ठेवलेलं आहे तुमच्याजवळ तिथून बाहेर काढायचं आहे. कापडातून ते लिंबू सोडायचं आहे. घराच्या बाहेर हे लिंबू घेऊन जायचं आहे. हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन घेऊन गेल्यानंतर ते दक्षिण दिशेला फेकायचं आहे. तोडायचं नाही, कापायचं नाही, काहीच नाही. दक्षिण दिशेला फेकायचं. फक्त ते फेकत असताना मनात एकच ठेवायचं की माझ्या आयुष्यातील नकारात्मकता आता संपलेली आहे, माझी शत्रुबाधा दूर गेलेली आहे, संकट विघ्न सगळं संपलेलं आहे आणि आता ज्या व्यक्तीसाठी मी हा उपाय केला तो व्यक्ती फक्त आणि फक्त माझा ऐकणार आहे, माझ्याकडे वश आहे. एवढीच एक पॉझिटिव्हिटी डोक्यात ठेवायची. तीन दिवसानंतर तुम्ही तुमचा अनुभव स्वतः घ्याल की तुम्हाला त्रास देणारी, सतत तुमच्या कामात विघ्न आणणारी ती व्यक्ती पूर्णपणे सुधारून जाईल. तुमच्या घरातली व्यक्ती असेल, बाहेरची परकी कुणीही असेल, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं ऐकत जाईल, तुमच्याकडे येईल, तुमच्याशी बोलेल, तुमच्या मागे मागे करेल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, पण हा वशीकरणाचा उपाय आहे, शत्रुबाधा दूर करणारा हा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.